श्रावण महिन्यात अनेक जण उपवास करता, तर या पवित्र महिन्यामध्ये उपवासाचे काही नियम आहेत जे आपण पाळले पाहिजे. चला तर मग जाणून घेऊया श्रावण महिन्यामध्ये उपवासाचे कोणते नियम आहेत, श्रावण महिन्यात उपवास नक्की कसा करायचा याविषयी सविस्तर माहिती घेऊया. आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही सुद्धा या श्रावण महिन्यात उपवास करणार असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. श्रावण महिन्यामध्ये पाळले जाणारे जे काही नियम आहेत त्यात पहिला नियम म्हणजे हे व्रत, हा उपवास अत्यंत मनापासून करावा. आमका करतो आहे म्हणून मी पण केले पाहिजे अशी स्पर्धा अजिबात करू नका. सर्व पूजाविधी व नियमांचं पालन जरूर करा. या महिन्यामध्ये सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, सूर्याला नमस्कार करावा, तुळशीला नमस्कार करावा, घर स्वच्छ करावे, घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल शिंपडावे, देवघरामध्ये देवासमोर बसावे, बसायला काहीतरी छानपैकी आसन घ्यावे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा, धूप अगरबत्ती लावावी, आपल्या घरातील देवांची पूजा करून घ्यावी. त्यानंतर फक्त महादेव यांची पिंड देवघरामध्ये असल्यास ती तामणामध्ये ठेवावी, तिला छानपैकी अभिषेक करावा, ती पुसून घ्यावी. देवाला गंध, अक्षदा, भस्म, बेल, पांढरे फुलं अर्पण करावे. दूध, साखर, गुळ खोबरं किंवा वाटीभर साखर किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य महादेवाला दाखवावा. उपवास करताना आपल्याला झेपत असेल तरच उपवास करावा. गर्भवती महिला, लहान मुलं, आजारी व्यक्ती, अशक्त व्यक्ती, वृद्ध मंडळी, ज्यांना काही गोळ्या औषधं चालू आहे अशा व्यक्तींनी अजिबात उपवास करू नये. या दिवशी फलाहार करणे उत्तम सांगितलेले आहे. फळं खाऊ शकता. श्रावण महिन्यातील सोमवारी करण्यात येणाऱ्या उपवासात दूध, लोणी, ताक, दही हे पदार्थ, दुधाचे पदार्थ निश्चितच चालतात. राजगिरा खाऊ शकता. शरीरात ऊर्जा राहण्यासाठी दिवसभर भरपूर पाणी प्यावं, दूध, ज्यूस हे देखील घ्यावं. या महिन्यामध्ये स्वयंपाक करताना शक्यतो आपण साधं मीठ वापरण्यापेक्षा सैंधव मीठ याचा वापर करावा. काही चुका आपल्याकडून होऊ शकता म्हणून काळजी घ्या. महादेवाला केतकीची फुलं वाहत नाही, त्यामुळं केतकीची फुलं महादेवाला वाहू नका. हळद वाहणं टाळा. या श्रावण महिन्यामध्ये मसालेदार पदार्थ, कांदा, लसूण हे पूर्णपणे वर्ज्य करावं, हे पदार्थ टाळावे. मोहरीचं तेल, वांगी, मसुराची डाळ हे पदार्थ थोडेसे जड असल्याने हे अजिबात खायचे नाही. तसेच मांसाहार या दिवसामध्ये अजिबात करायचा नाही. कोणतेही व्यसन या महिन्यामध्ये करायचे नाही.
सात्विक आहार घ्यावा. जर आपण सोमवारी उपवास करणार असाल तर सायंकाळी महादेवाची पूजा करावी, नैवेद्य दाखवावा, छानपैकी आरती करावी आणि मग उपवास सोडावा. पूर्ण महिन्याचे उपवास करणार असाल तर महादेवाची पूजा करावी, नैवेद्य दाखवावा आणि मग आरती करावी. उपवासाचे पदार्थ खावे. बाहेरचे खाणे पूर्णपणे बंद करावे. मिठाचे प्रमाण या महिन्यामध्ये कमी ठेवावे. या छोट्या छोट्या गोष्टी पूर्ण श्रद्धेने करा. उपवास पण करा आणि उपासना पण करा, दोन्ही गोष्टींची सांगड घाला, म्हणजे पूर्ण फळ तुम्हाला निश्चितच मिळेल. अशा प्रकारच्या धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओसाठी चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, माहिती इतरांना देखील पाठवा. नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.